नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील. तर मित्रांनो, आज या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचं असलेल्या रेशन कार्ड संदर्भातली अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण रेशन कार्ड eKYC कसं करून घ्यायचं, नेमकं ही प्रोसेस काय आहे, ह्याचा फायदा कोणता, तोटा कोणता, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या घेऊया. आता रेशन कार्डला आपण शिधापत्रिका असे म्हणतो आणि आपण रेशन कार्ड eKYC म्हणजे काय होतं, नेमकं तिथं काय करावं लागतं. आपण रेशनिंगच्या दुकानामध्ये अन्नधान्य घेण्यासाठी जात असतो, परंतु आपल्या नावाचं धान्य दुसऱ्याच कोण्यातरी व्यक्तीला दिलं जातं आणि ही बाब रोखण्यासाठी eKYC अत्यंत महत्त्वाचं आहे. आता अशा रोखींना थांबवण्यासाठी ई कार्ड KYC फायदेशीर आहे. प्रत्येक कुटुंबातील सदस्यांची ओळख करूनच ते धान्य दिलं जातं. रेशन कार्ड eKYC म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर असलेल्या सदस्यांची ओळख स्थापित करण्यासाठी रेशन कार्डशी आपले आधार कार्ड लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा कुटुंबातील सदस्य हा रेशन घेण्यासाठी दुकानात जाईल, तेव्हा त्याची ओळख सत्यापित करण्यासाठी बायोमेट्रिक पद्धतीने, म्हणजे आपल्या बोटाचा ठसा घेऊन या ठिकाणी सत्यप्रत केली जाईल. रेशन दुकानदार हा सरकारकडून आलेली सबसिडी अन्नधान्य तुम्हाला डायरेक्टली भेटणार आहे. आता रेशन कार्ड eKYCचा नेमका फायदा काय? तर रेशन कार्ड eKYCमुळे जो गैरव्यवहार होणार होता तो थांबणार आहे. काही ग्राहक हे बनावट रेशन कार्ड बनवून फायदा घेत होते, तर अशा बनावट रेशन कार्ड धारकांना सुद्धा या ठिकाणी रोख लावण्यात आलेला आहे. eKYCमुळे प्रत्येक रेशनधारक त्याचा लाभ त्यालाच भेटत असतो, दुसरं कोणालाही भेटत नाही. रेशन कार्ड eKYC ही आपली ओळख सत्यप्रत करत असतं. आपल्याला सरकारकडून आलेली सबसिडीयुक्त अन्नधान्याची माहिती आपल्याला eKYCमुळे कळत असते. आता नेमकं eKYC जर तुम्हाला करायचं असेल तर तुमच्या गावातील किंवा गावाबाहेरील कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊन जर त्याला तुम्ही सांगितलं की माझं eKYC, ration card eKYC करायचं आहे, तर या ठिकाणी तो संपूर्ण माहिती तुम्हाला लगेचच देईल आणि जी काही माहिती तो विचारेल ती संपूर्ण माहिती तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. आता रेशन कार्ड eKYCसाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे लागतात? तर रेशन कार्ड eKYC करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट रेशन कार्ड, तुमचं आधार कार्ड, तेही बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे, bank passbook, ration card eKYC form, या चार गोष्टी तुम्ही कुठल्याही CSC सेंटरवरती घेऊन गेल्यानंतर तुम्हाला लगेचच तो मुलगा किंवा त्या रेशन CSC सेंटरवर असलेला पोरगा तुमचं काम करून देईल. आता तुम्हाला eKYC करायचं आहे, परंतु त्या अगोदर रेशन दुकानामध्ये जाऊन तुम्हाला कोणती ऑफलाईन कामं करावी लागतात ही सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या गावातील रेशन दुकानाला भेट द्या.
रेशन दुकानदाराला eKYCबद्दल संपूर्ण माहिती विचारा. त्यानंतर रेशन कार्ड दुकानदाराकडून eKYC form घ्या. eKYC form घेतल्यानंतर त्यामध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती संपूर्ण माहिती भरणं अत्यंत आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे फॉर्मला जोडा. त्यामध्ये तुमचे रेशन कार्ड, आधार कार्ड आणि बँकेचे पासबुकची एक एक कॉपी झेरॉक्स लावलं पाहिजे. फॉर्म आणि कागदपत्रे रेशन कार्ड दुकानदाराकडे द्या. दुकानदार हा रेशन कार्ड eKYC ही प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने करून घेईल आणि तो कुठंतरी जाऊन किंवा तालुका लेवलला eKYC करून घेईल. त्याच्यामुळे eKYC केलेल्याच व्यक्तींना त्यांचा जो काही लाभ आहे तो व्यवस्थितरित्या त्याच्यापर्यंत पोहोचत असतो. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांनी जर आत्तापर्यंत आपलं रेशन कार्ड eKYC केलेलं नसेल तर त्यांनी नक्कीच करून घ्या आणि हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहीत होईल की eKYC केल्यामुळं तुम्हाला कोणता फायदा होणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.